वटसावित्री, मंगळागौरी व हरतालिका ही महाराष्ट्रीयन स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातही हरतालिका व्रताचे खास असे वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता शिव व पार्वती. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन तिने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले. नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्मली आणि उग्र तप करूनही पुन्हा ती शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती हा आर्य स्त्रियांचा महान आदर्श म्हणून तिची पूजा करून तिच्यापाशी पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावयाचे आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्याची तिची प्रार्थना करावयाची हे व्रत. असे हे व्रत. कोणतेही व्रत यथाविधी यथासांग पार पाडावे असे उपासकांना वाटणे स्वाभाविकच आहे. परंतु दिवसेंदिवस पूजा सांगणारे उपाध्याय मिळणे आता कठीण झाले आहे. विशेषतः वट सावित्री, हरतालिका या दिवशी उपाध्याय दुर्मिळच असतात. म्हणून यापुढे अशा पूजा स्त्रियांची स्वतःच पूजामंत्र म्हणून करण्याची वेळ आली आहे. ही हरतालिकेची पूजा त्याच हेतूने आम्ही लिहिली आहे. स्त्रियांना यातील प्रत्येक उपचाराची कृती वाचून व मंत्र होऊन सगळी पूजा यथासांग करता येईल. तथापि काही दिवस अगोदर त्याने जाणणाऱ्याकडून पूजा एक दोन वेळा नीट समजून घ्यावी आणि बारकाईने वाचून ठेवावी, म्हणजेच पूजेच्या वेळी काही घोटाळा होणार नाही.
आणि कुठे आहे? हां.
ही पूजा सर्व सुवासिनींनी तशीच कुमारिकांनी सुद्धा करण्याची असते. ही पूजा करण्यामागील उद्देश आपला संसार सुखाचा व्हावा, घरात समृद्धी नांदावी, कुमारिकांचे विवाह वेळेवर व्हावेत, या त्यांचा भावी संसार आनंदमय सुखावह व्हावा या भावनेतून ही पूजा करतात. ही पूजा प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यात पहिल्या पंधरवड्यात म्हणजे शुद्ध पक्षात तृतीयेला सकाळच्या प्रहारात करतात. ही पूजा स्वतःचे एकटीने अगर आपल्या सखींसह करावी. सर्व दिवसभर उपवास आपल्या शक्तीप्रमाणे करावा. सखी पार्वतीने हा उपवास नुकतेच रुईचे पान चाटून केला. ज्यांना तसे जमत असेल त्यांनी तसा करावा. ज्यांना जमत नसेल त्यांनी फलाहार करावा किंवा इतर फलाहाराचे जिन्नस आपल्या आपल्या रूढीप्रमाणे खाऊन करावा. रात्री शक्यतोपर झोपू नये. सर्व दिवस रात्र देवाचे गुणगान करत घालवावे. रात्री इष्ट मैत्रिणीसह क्रीडा विनोद, देवदेविकांचे संकीर्तन, गाणी यात काळ घालवावा. सूर्योदयापूर्वी स्नान करावे. देवीला दहीभाताचा नैवेद्य दाखवून आरती करून पारणे फेडावे. पूजेचे निर्माल्य देवतेची मूर्ती पवित्र जलात विसर्जन करावी. पूजा ज्या ठिकाणी करायची आहे ती जागा स्वच्छ गाईच्या शेणाने सारवून काढावी. फरशी असल्यास स्वच्छ पुसावी. त्या जागी नानाविध रांगोळी काढावी. त्यावर एक चौरंग ठेवावा. चौरंग नसल्यास पाट ठेवावा. त्या चौरंगाभोवती केळाचे अगर कर्दळीचे खुंट चारी बाजूंना बांधून त्यावर सुंदर फुलांच्या माळा सोडून ती सुशोभित करावी. आपण जेथे बसणार व आपल्या सख्या जेथे बसणार त्या जागी रांगोळी घालावी. रांगोळीवर गुलाल घालावा. पूजा सांगणारा अगर सांगणारी जेथे बसणार आहे त्या जागीसुद्धा रांगोळी काढावी. पूजेला पूर्ण वस्त्र नेसावे. जमत नसल्यास नित्याचे वस्त्र नेसावे. पूजेला रेशमी वस्त्र उत्तम. जमत नसल्यास नित्याचे धुतलेले वस्त्र नेसावे. चौरंगावर अगर पाटावर थोडे तांदूळ घालून त्यावर हरतालिकेच्या मूर्ती स्थापन कराव्या. बाजूला वाळूचे शिवलिंग तयार करावे. एका बाजूला शंख, दुसऱ्या बाजूला घंटा असावी. समईमध्ये तेल घालून ती लावून ठेवावी. पाटावर पाच विडे, त्यावर पैसा, सुपारी, बदाम, खारका, फळ जी वस्तू असेल ती ठेवून ठेवावीत.